नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आज ऋषीपंचमी. माझे गुरु शेगावचे श्री गजानन महाराज यांचा समाधी दिन, त्यानिमित्त एक छोटीशी सेवा रुजू करते आहे. आशा आहे तुम्हाला ती आवडेल. ऐकूया. सद्गुरू गजानना. सद्गुरुनाथा गजानना वंदिते मी तव चरणा. सद्गुरुनाथा गजानना वंदिते मी तव चरणा. भवसागर हा तरुण जाया कृपा करा समर्थ गजानना. गणगण गणात बोते. लागताच चाहूल संकटाची भीतीने गाळण उडते माझी. लागताच चाहूल संकटाची भीतीने गाळण उडते माझी. परी नाम तुमचे घेता मुखी चित्त माझे शांत होई. गणगण गणात बोते. म्हणताच गणगण गणात बोते श्रद्धा माझी द्विगुणित होते. म्हणताच गणगण गणात बोते श्रद्धा माझी द्विगुणित होते. तुमच्या वाचून गुरुनाथा कुणी न माझा तारण करता. गणगण गणात बोते. अनेक अडचणी ह्या संसारी पदोपदी उभ्या ठाकती. अनेक अडचणी ह्या संसारी पदोपदी उभ्या ठाकती. अंधार असता अवतीभवती खचून जाते मी मनोमनी. गणगण गणात बोते. अशा समयी सद्गुरू माऊली उभे असता तुम्ही पाठीशी. अशा समयी सद्गुरू माऊली उभे असता तुम्ही पाठीशी. हात ठेवूनी माथ्यावरती शक्ती देता लढण्याची. गणगण गणात बोते. ध्यान लाविता ब्राह्म मुहूर्ती. ध्यान लाविता ब्राह्म मुहूर्ती जाणीव होते तव अस्तित्वाची. गजानना तुम्ही स्मर्तृगामी धावून येता भक्तासाठी. गणगण गणात बोते. अनंत कोटी अपराध माझे जाणता अजाणता केली पापे. अनंत कोटी अपराध माझे जाणता अजाणता केली पापे. थोर मनाने क्षमा करी मज गजानना साक्षात्कारी. गणगण गणात बोते. छत्र तुमचे नित्य राहो देहांती तव सान्निध्य असो. छत्र तुमचे नित्य राहो देहांती तव सान्निध्य असो. जनन मरणाच्या नकोत फेऱ्या एवढी इच्छा माझी पुरी करा. एवढी इच्छा माझी पुरी करा. शेगावीच्या राणा सद्गुरुनाथा गजानना. शेगावीच्या राणा सद्गुरुनाथा गजानना. गणगण गणात बोते. गणगण गणात बोते. धन्यवाद. आशा आहे तुम्हाला ही माझी छोटीशी सेवा आवडली असेल. धन्यवाद.